मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जे पात्र लाभार्थी आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जे फेब्रुवारी आणि मार्च महिन्यांचा सन्मान निधी आहे ते सात मार्च रोजी जमा होणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली होती. पण प्रत्यक्षात पाहिली तर त्या दिवशी म्हणजे सात मार्चला फक्त एक महिन्याचे म्हणजे फेब्रुवारी महिन्यांच्याच सन्मान निधी बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. मग मार्च महिन्यांच्या सन्मान निधीचं कसं? तर त्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. बघा, जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्याची प्रक्रिया सात मार्च रोजी सुरू झालेला आहे आणि ही प्रक्रिया बारा मार्चपर्यंत चालणार आहे. म्हणजे आता ज्या महिलांच्या बँक खात्यात पंधराशे सात तारखेला जमा झालेले असेल तर त्यांच्या राहिलेले म्हणजे फेब्रुवारी महिन्यांचे जे सन्मान निधी आहे ते बारा तारखेच्या आत त्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला एकूण फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये आणि मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे बारा तारखेच्या आत तीन हजार रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यात ही तीन हजार रुपये जमा केले जाणार आहे. जर तुमच्या बँक खात्यात पंधराशे रुपये जमा झाले असेल तर बारा तारखेच्या आत मार्च महिन्याचे पंधराशे रुपये परत जमा होणार आहे. तर अशा प्रकारच्या माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आपला एक्स ट्विटर हँडलवर दिलेला आहे. तर अशा प्रकारचा महत्त्वाचा अपडेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.